नमस्कार मित्रांनो, मी वैभव आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज नवीन मॉडिफिकेशन ऑब्व्हियसली मी घेऊन आलो सगळ्यांसाठी, तर ते आहे side stand modification, जे की मी आपण आपल्या Apache one sixty four वरती करणार आहे. तर जे स्टॉकचं side stand आहे ते खूप झुकायला लागले बाईकचं आणि ते तर पूर्ण झीज झाल्या. मी तुम्हाला बाईकवरती दाखवेन. तर त्यासाठी मी नवीन स्टँड टाकायचं ठरवलं. नवीन म्हणजे दुसऱ्या बाईकचं जे स्टँड असेल ते मी ते टाकणार आहे आणि त्यामुळे बाईक जरा स्ट्रेट राहील. तर हे आहे माझ्या बाईकचं स्टॉकचं स्टँड, side stand, आणि ते मी काढलंय. तर का काढले मी, तर त्या जागी मी हे दुसरं स्टँड लावले जे की माझ्या ह्या जुन्या बाईकचं आहे, यामा फेजर. आता माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी हे ट्राय केलंय. तुम्ही याच्या जागी Pulsar two twenty stand बसवू शकता, ते इथं फिट बसते. पहिल्यांदा मी तुम्हाला या दोन्ही स्टँडचा साईज डिफरन्स सांगतो. तर हे स्टॉकवाला आहे आणि हे मी नंतर बसवलेलं आहे. तर हे बघा तुम्ही, याची ही एवढी हाईट या मी बसवलेल्या स्टँडची जास्त आहे. तर याचा मला नक्कीच फायदा होईल. आणि मी चेंज करण्याचं कारण म्हणजे इथला जो पोर्शन आहे तो हा पूर्ण झिजून गेला आहे, त्यामुळं हे स्टँड असं पूर्ण पुढं यायचं आणि पुढं आल्यामुळं हे ऑलरेडी शॉर्ट स्टँड आहे स्टॉकवालं, आणि ते जास्त झिजल्यामुळं ते अजून पुढे येत होतं आणि बाईक पूर्ण झुकत होती. तर राईडच्या वेळेस जेव्हा लगेज वगैरे असायचं किंवा खराब रोड असायचं तेव्हा ते पूर्ण स्टँड झुकायचं, त्यासाठी मला हे बदलावं लागलं. आता हे मी अजून फायनल फिटिंग केलेलं नाही याचं, कारण का मला याला पूर्ण कलर वगैरे करायचं आहे. फक्त हे मी दुसऱ्या बाईकचं बसवत होतो, त्यामुळे मी पहिला चेक करत होतो कसं बसतं, नाहीतर मला Pulsar two twenty stand घ्यावं लागलं असतं. असं अल्टरेशन करावं लागतात का बघूया, कारण का इथं जर अजून थोडासा वेल्डिंग मारून हा गॅप भरून काढता येत असेल तर तो करू आपण. त्यामुळे जरासं हे स्टँड जे पुढं आले ते थोडं पाठीमागं येईल, म्हणजे पूर्ण नाही, स्ट्रेट घेतलं तर बाईक पडण्याचा खूप चान्सेस आहेत, कारण का बाईकचं वेट आहे. तर जरासा स्लाइटली आतमध्ये घेऊन बाईकला वेल्डिंग न मारता मी स्टँडलाच वेल्डिंग मारून घेतलं आहे. हा स्पॉट एक्स्ट्राचा मारून घेतला आहे, जेणेकरून स्टँड हे पुढं जाणार नाही आणि थोडंसं स्ट्रेट राहील. तर आता आपण ह्याला पेंट करूया आणि नंतर मग पूर्ण परमनंटली फिक्स करून घेऊया. मी आता माझ्या स्टँडला ह्या पूर्ण कलर वगैरे करून न्यूज झालं आहे पूर्ण, असं वाटत पण नाही की हे जुनं होतं. तर अजून एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा स्टँड बसवाल म्हणजे Pulsar two twenty बसेल तर तेव्हा तुम्ही स्प्रिंग घ्यायला विसरू नका त्याच्या साईजची. तर मी पण स्प्रिंग घेतलं या साईजनुसार, तुम्ही नक्की घ्या. तर चला मग आता हे आपण स्टँड आपल्या बाईकवरती.
सो आपलं बाईकचं स्टँडचं काम पूर्ण झालं आहे आणि हा त्याचा रिझल्ट आहे. विजिबली दिसू शकते की बाईक एकदम स्ट्रेट उभी आहे आणि हा स्टँडचा अँगल आहे, म्हणजे स्ट्रेट नाही आहे, थोडंसं पुढं आहे, त्यामुळे बाईक पडण्याचं पण काही टेन्शन नाही. पुढून पण बघूया आपण, पुढून पण बाईक खूप अशी स्ट्रेट उभी आहे. हा शॉर्ट, सिम्पल आणि युजफुल व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर यासारख्याच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही क्युरी असतील तर तुम्ही मला कमेंट करा किंवा माझी Instagram I D at the rate Vaibhav Motovlogs, तर त्या त्यालासुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. तर चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.